ही my भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या हजरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
आणि त्यांचे असणारे सर्व कार्यकर्ते, मित्रमंडळी हे त्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी त्यांचं स्वागत करावयाचं आहे.
राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
आजचे युवा नेतृत्व आदरणीय.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अनवीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण कर.
वाढदिवसानिमित्त बबलू पाटील, अमर पाटील, विकी पाटील आणि मित्रसमूह यांनी आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये मुलांना शालेय साहित्याचं वाटप आणि खाऊचं वाटप हा कार्यक्रम इथं आयोजित केला. त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. आपल्या शाळेनं आमचा यथोचित सन्मान केला. सर्व शिक्षक वर्गाचे, स्टाफचे आभार मानतो आणि माझ्या ह्या बालमित्रांनी अत्यंत अनोख्या रूपामध्ये मला ज्या शब्दरूपी शुभेच्छा दिल्या, तुमचाही मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन व्यक्त करतो.
नेहमी शाळेत येत असतो, नेहमी आपल्याशी आणि शिक्षक वर्गाशी संभाषण असतं. आपल्या शाळेच्या अडीअडचणीबद्दल आपला शिक्षक वर्ग, आपले गट शिक्षणाधिकारी असतील किंवा वरिष्ठ अधिकारी असतील, आपली या शाळेसंदर्भात चर्चा होत असते. नुकतीच आपण गोरेगावची शाळा आदर्श शाळेमध्ये घेतलेली आहे आणि पी एम स्मार्ट शाळेमध्ये सुद्धा ती आपण शाळा घेतली. आणि आपण सर्व इथला मुख्याध्यापक वर्ग असेल, शिक्षक वर्ग असेल आणि आपल्या गावातील प्रमुख लोकप्रतिनिधी असतील, राजकीय नेते असतील, समाज सुधारक असतील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सदस्य असतील किंवा जे जे मंडळी शाळेच्या सुधारणेसाठी वारंवार आपल्या शाळेला मदत करत असतात, शाळेत लक्ष घालत असतात, त्यांना आम्ही सगळ्यांना आवाहन करीन, ही पुसेसावळीची शाळा, याचा परिसर अत्यंत चांगला आहे आणि भविष्य काळामध्ये आपली शाळा ही महाराष्ट्रामध्ये एक नंबर कशा पद्धतीनं भौतिक सुधारणेमध्ये आणि आपल्या या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून शैक्षणिक प्रगतीमध्ये कसा त्यांचा नंबर एक येईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया.